मी मनीषा, तुम्हा सर्व मैत्रिणींचे मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत लहान मुलींच्या फ्रॉकसाठी आपल्याला उडती बाही आपल्याला कशा पद्धतीने शिलाई करायची आहे आणि ती बाही एकदम घेरदार होते आणि अम्ब्रेला बाहीसारखी सुद्धा दिसायला दिसणारी बाही आपल्याला कशा पद्धतीने शिलाई करायची आहे, खूप सोपी पद्धत सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. मी हा कपडा घेतलेला आहे, बघू शकता इथे. हे पहा, अशा पद्धतीने दोन बाजूंच्या दोन बाह्या होतील अशा पद्धतीने हा मी कपडा कट करून घेतलेला आहे. बघू शकता अशा पद्धतीने. आता तुम्हाला जेवढा घेर हवा असेल तेवढा तुम्ही ते कपडा वापरायचा आहे. इथे बघू शकता उंची मी इथे 6 इंच ठेवलेली आहे आणि लांबीला बघू शकता इथे हे पहा अशा पद्धतीने जेवढा तुम्हाला घेर हवा असेल तेवढा तुम्ही इथे ठेवू शकता. 41 घेतलेला आहे. हे पहा अशा पद्धतीने. सर्वात आधी इथे बघू शकता, हे पहा अशा पद्धतीने आपल्याला इथे थोडंसं घडी करून घ्यायची आहे आणि परत एकदा अशा पद्धतीने घडी करून घ्यायची आणि इथे एकदम कडेकडेला पूर्ण खालच्या बाजूला आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे. दोन्हीसुद्धा बाह्यांना त्याच पद्धतीने करायचं आहे. हे मी पूर्ण शिलाई करून तयार केलं. हे अशा पद्धतीने ही सुद्धा बाजू पूर्ण शिलाई करून तयार केली. आता इथे आपल्याला ही बाही जोडून तयार करायची आहे. बघू शकता इथे खूप सोपी पद्धत आहे, नक्की तुम्हाला जमणार आहे. हे पहा, हे आतल्या बाजूला घ्यायचं आहे. पहा, हे आपण शिलाई केलेलं आतल्या बाजूला घ्यायचं आहे, म्हणजे अशा पद्धतीने होईल. हे पहा, इथे हे ठेवून घ्यायचे आहे. थोडंसं आपल्याला प्लेनमध्ये शिलाई करत घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने सुरुवातीला थोडंसं प्लेनमध्ये घ्यायचं आहे, नंतर आपल्याला तुमच्या आवडीनुसार इथे चुन्या टाकायला सुरुवात करायची आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे एकदम छोट्या छोट्या टाकायच्या आहेत. हे पहा अशा पद्धतीने आणि एकसारख्या टाका, म्हणजे दिसायला सुद्धा त्या व्यवस्थित दिसल्या पाहिजेत. अशा पद्धतीने आपल्याला इथे चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. हे पहा अशा पद्धतीने. हे पहा अशा पद्धतीने पूर्ण चुन्या टाकत घ्यायच्या आहेत. आता इथे बघू शकता पूर्ण आपल्या चुन्या टाकून इथे तयार झालेल्या आहेत. आता ह्याच्यावरती आपल्याला परत एकदा डबल शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून ती व्यवस्थित पॅक होऊन जाईल.
इथे बघू शकता ही बाही आपली तयार झालेली आहे. अशा पद्धतीने चुन्या टाकताना एकसारख्या टाका, म्हणजे दिसायला सुद्धा आणखीन ते व्यवस्थित दिसणार आहे. हे अशा पद्धतीने बघू शकता इथे खूप अशी सुंदर अशी ही बाही आपली तयार होणार आहे. आता ह्या सुद्धा बाजूची अशाच पद्धतीने आपल्याला बाही तयार करून घ्यायची आहे. हे पहा, हे लक्षात घ्यायचं आहे. हे पहा, हे आपण शिलाई मारून घेतली, इकडच्या बाजूला घेऊ शकता. आता इथून आपल्याला थोडंसं इथपर्यंत फिटिंगला आपण 2 इंच तरी सोडत असतो फिटिंगपर्यंत. आता हे प्लेन आपल्याला शिलाई करत यायचं आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा, सुरुवातीला थोडंसं प्लेन घ्यायचं आहे, नंतर तिथून पुढे आपल्याला चुन्या टाकायला सुरुवात करायची आहे. इथे तुमच्या आवडीनुसार सुद्धा टाकू शकता. हे पहा, अशा पद्धतीने फक्त टाकताना एकसारखे टाकायचे आहे, म्हणजे जेणेकरून ते दिसायला एकदम असं व्यवस्थित सुद्धा दिसलं पाहिजे. हे पहा, अशा पद्धतीने बघू शकता इथे एकदम अशा व्यवस्थित टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. हे पहा, अशा पद्धतीने जेणेकरून ते दिसायला सुद्धा एकसारख्या दिसल्या पाहिजेत. आता इथे बघू शकता आपली बाही तयार झाली. आता ह्याच्यावरती पुन्हा एकदा आपल्याला एक डबल शिलाई मारून घ्यायची आहे. इथे आपल्या दोन्ही सुद्धा बाजूंच्या बाह्या तयार झाल्या आहेत. बघू शकता दिसायला सुद्धा किती सुंदर सुद्धा दिसायला लागलेले आहेत. हे पहा, आता इथे फिटिंग करताना काय करायचं आहे, सुरुवातीला हे पहा अशा पद्धतीने पकडायचं आहे. बघू शकता इथे हे पहा अशा पद्धतीने पकडायचं एकसारखं आणि सुरुवातीला इथे आपल्याला पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने खालीपर्यंत. ज्या पद्धतीने आपण बॉक्स फिटिंग करतो तीच पद्धती आपल्याला इथे वापरायची आहे. शिल्लक राहिलेले धागे वगैरे असतील तर अशा पद्धतीने कट करू शकता. आता हे आतल्या बाजूला आपल्याला घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघू शकता इथे हे व्यवस्थित झालं. आता आतल्या बाजूला त्यासुद्धा बाजूची आपल्याला अशाच पद्धतीने फिटिंग करून घ्यायची आहे, म्हणजे दिसायला सुद्धा एकदम असं व्यवस्थित दिसतं. हे पहा अशा पद्धतीने आता इथे फिटिंग आहे, बघू शकता मार्किंग केलेलं, तिथून अशा पद्धतीने आपल्याला फिटिंग करून घ्यायची असते. इथे वरती घ्यायचं आहे. आता तुम्हाला जेवढ्या शिलाई आवडतील तेवढ्या इथे मारून घेऊ शकता. अशा पद्धतीने ही सुद्धा बाजू त्याच पद्धतीने आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला हे सुईचं करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघू शकता दोन्ही सुद्धा बाजूंना मी इथे फिटिंग करून घेतलेली आहे. हे बघू शकता हे अशा पद्धतीने आता हे आपल्याला सुईचं करून घ्यायचं आहे, म्हणजे दिसायला सुद्धा एकदम असं व्यवस्थित दिसतं.
हे पहा, बघू शकता, हे सुईचं करून घ्यायचं. अशा पद्धतीने दोन्हीसुद्धा बाजू व्यवस्थित आपल्याला इथे सुईच्या करून घ्यायच्या आहेत. इथे आपली बाही तयार झालेली आहे. दोन्हीसुद्धा बाजूंची बघू शकता, इथे घेरसुद्धा आपला भरपूर झालेला आहे. अम्ब्रेला बाहीसारखी सुद्धा दिसणारी बाही इथे आणि तुम्हाला सांगितली आणि खूप सोपी पद्धत आहे. हे पहा, बघू शकता, पाठीमागची बाजूसुद्धा बघू शकता. इथे एकदम अशी व्यवस्थित उडणारी बाही आहे, उडती बाही म्हणतात तिला. खूप दिसायला अशी सुंदर अशी दिसून जाते. दोन्हीसुद्धा बाही आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. बघू शकता, इथे अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा तयार करायचे आहे. दिसायला सुद्धा सुंदर आणि घेरदार दिसणारी बाही, खूप सोपी पद्धत आहे. आणि फ्रॉकला लावल्याच्या नंतर बघू शकता, इथे खूप सुंदर सुद्धा फ्रॉक दिसायला लागलेला आहे. हे पहा, अशाच पद्धतीने फ्रॉक शिलाई करायचं असेल तर अशाच पद्धतीने तुम्ही बाही डिझाईन शिलाई करू शकता आणि पटकन होणारी आहे. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली ते सुद्धा मला नक्की सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.